हॅलो, कसे आहात सगळे? मी आहे Mrs Jagtap आणि दाजी बाजूलाच बसलेले आहे. तर काल मी लाईव्ह घेतलं होतं. लाईव्ह घेत असताना मी फटाके घेतले, बरोबर? तर ते फटाके तुम्हाला सगळ्यांना दाखवतोय आम्ही काय काय फटाके घेतले तिकडून. लाल पिशवी घेऊन गेले होते दाजी फटाके घ्यायला. काल जे जे लाईव्हला होतं त्यांना सगळ्यांना माहिती आहे दाजी फटाके घेत होते. तर चला बघूया आम्ही काय काय फटाके घेतले. दाजी बसले, बघायचं दाजीला?
गोरा दिसतो का आता मी?
गोरं दिसते, गोरं दिसते. आणि हे बघा, हे आपले फटाके.
असं
काय काय घेतलंय हो फटाक्यांमध्ये?
खूप सारे घेतले.
काय काय इकडून सुरुवात करू. हे काय?
हा घोडा आहे.
घोडा आहे, त्याला चार पाय पण दिसत नाहीये.
हे घोडा. ठीक आहे. लवंग लवंगी माळा आहे का?
त्याला चार पाय कुठे आहे? दाखवा खोलून.
काय करते? चाकू आहे का?
माझ्या हातच काफी आहे, त्याला देऊ का खोलून? किती किती टाइमपास करते हो तुम्ही?
आधीच घ्यायचं ना.
बरं, छोट्या लवंगी फटाके आहेत त्याच्यामध्ये, स्किप.
हा लवंगी माळा आहे, ठीक आहे.
हां, आणि हे फुलझडी, सुरसुरी, त्याला फुलझडी म्हणतात, ते किती भारी वाटतं.
सुर सुरसुरीत. हा,
सुरसुरी का बरं म्हणते?
सुरसुरीत म्हणतो आम्ही.
अच्छा,
हा पावसाळा.
पावसाळा आमच्याकडं कोठी म्हणतात त्याला.
हा हा पावसाळा. हा हेलिकॉप्टर.
हे हे काय आहे नेमकं मला कळलंच नाही बाबा, हेलिकॉप्टर म्हणजे काय?
ते लावल्यावर कळेल, सरप्राईज आहे. हे हेलिकॉप्टर. हा कॉंग मोटो.
हा लक्ष्मी बॉम्ब बॅन झालाय ना, लक्ष्मी बॉम्बच्या जागेवर हा कॉंग मोटो आलाय.
कॉंग कॉंग मोटा.
कॉंग मोटो म्हणजे लक्ष्मी बॉम्बच आहे हा थोडक्यात, पण त्याचं नाव चेंज झालंय. लक्ष्मी बॉम्बवरून आता साधा बॉम्ब केलंय त्याला, कॉंग बॉम्ब.
हा हा सद्दाम.
सदाम माहिती आहे का कोणाला?
माहिती आहे, माहिती आहे. आणि हा बिग बॉस
दाखवा सदाम कसा आहे.
सद्दाम.
खतरनाक वाजतो ना हा.
हां
हाच आहे ना, लास्ट इयर पण घेतला होता आपण.
हां, यावेळेस क्वालिटी वेगळी आहे. आणि हा आहे किंग कॉंग.
हा त्याच्यापेक्षा मोठा आहे. प्लीज बाबा याला फोडतात नाही, मला नका सांगू की मी फोडायला चाललोय, मला घेऊन पण जाऊ नका.
हा सर्वात मोठा.
किती किती खुश ना ते फटाके घेऊन. इकडे बघा किती खुश आहे.
हम्म.
याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय डिफरन्स आहे साधम्यामध्ये आणि?
हा छोटा आहे.
अच्छा, पकडा बरं दोन्ही हातात एक एक.
सद्दाम.
डिफरन्स काय डिफरन्स?
साईडने.
याला सिल्वर पट्टी आणि त्याला काळी पट्टी असं आहे का?
हा हा थोडा कमी वाजेल, हा जोरात वाजेल. हा सर्वात जोरात वाजेल.
अच्छा, असं पण आहे का? चला एक एक वाजवून बघायचा का?
हां
चला मग
ठीक आहे.
एक एकच वाजवू हं, जास्त नका.
हा एक एक हा एक पॅकेट.
हा एक पॅकेट वाजवायचा.
हां
बरं, याच्यातला एक एकच वाजवू.
हा एक एकच वाजेल. ठीक आहे, आपण आवाज पाहू याचा काय कसा आहे. चाकू कुठे हो? अगरबत्ती का?
हे अगरबत्ती पेटवा ना.
मी हा फटाका आणलाय.
कोणता? तिचा तिला पण फटाका पेटवू द्या होतो.
कुणाला?
आरूला.
बाजूला येतो का वाजवतो येतो?
आरू हुशार झाली. आरूने आपली रांगोळी पुसली नाही माहिती का यावर्षी.
हां
आरू हुशार झाली.
अच्छा.
मला काहीच माहिती नाही.
दाखव तुझा फटाका.
किंग कॉंग पकडतो नाही, हातात नाही पडत, वाचतो
हातात बितात नका फोडू बाबा फक्त.
हा बॉम्ब लय लय डेंजर आहे हा. दीदी, हा बॉम्ब लय डेंजर आहे.
हा ना.
दीदी, हे काय आहे?
सुतळी बॉम्ब.
दीदी, हा कोणता बॉम्ब आहे?
हा
हा कोणता बॉम्ब आहे?
तो बघ ना कसा फुटतो, ठेवू आपण बघू.
बटरफ्लाय बॉम्ब आहे ना? नाही, बटरफ्लाय बॉम्ब.
थांबा थांबा तू हे वा थांब.
अरे या डुसकी दिसला नाही का बाबू? खतरनाक.
कसं आहे?
हा फटाका कसा फोडायचा?
कोणता होता तो?
तो गेला किंग कॉंग
किंग कॉंग वाला होता ना? हा कोणता आहे?
तोच आहे.
किंग कॉंगच आहे.
दुसरा फोडू.
नाही फोडा ना किंग कॉंगच.
ह्याच्या आतमध्ये पण रॅपरच निघतो का? कोणता आहे? कोणता आहे? कोणता फटाका आहे?
King Kong King Kong.
हा नाही, हा नाही, नाही कोण होता. हा लय जोरात.
बाबू. <laughs>
होय. हा
अच्छा सुदामा.
हा सदमा
हा सुदामा सुदामा.
नाही, मी फोडतो.
सुदामा आहे का सदामा आहे? <laughs> आरू गेली पळून. तोंड बाजूला कराव.
कसं होतं?
हा ठीक आहे.
लय जोरात वाजलाय ना दीदी.
हा, बिग बॉस.
हा कोणता आहे? बिग बॉस आहे का हा?
हा,
दीदी, मी सुरसुरी काय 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 आणले सांगू?
हा.
सुरसुरी, पाऊस, चक्री आणि ना तो स्टार वाला बॉम्ब.
कोणता स्टारवाला?
तो भेटतो मला ना माहिती. तो त्याच्यातून असं ते दीदी हे निघते ना.
हो, पेटवून हातात नका धरू.
अं, नाही, हा लय जोरात फुटतो.
हा जोरात होता ना.
होय, त्याचा धूर पा.
हम्म. आता हे
काय ते? आणि
हा जरा अँटिक आहे हा. हे नाही ना.
रितिका दीदी आणि ना
हॅपी दिवाळी.
गावाला नाही गेले?
नाही, आम्ही लक्ष्मीपूजन झाल्यानंतरच जातो.
हो का? हा.
आपलं गाव सोडून कुठे गावाला फिरायचं?
आणि ते गाव आपलं नाही तर कुणाचं आहे?
ते माझं माहेर आहे, सासर आहे.
हो का? आणि सासर कोणचं आहे?
पुणे प्रॉपर. सासर पुणे.
पुण्याचे.
हा, कर्वेनगर.
सासू कुणाची? होय. कर्वेनगरला कुठं ग?
अरे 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 अरे, काय फटाक्याचा काय विषय आहे तू?
बाई नाही खरं फटाकडे.
हेलिकॉप्टर येतो.
हा असा कुठं कोणाच्या घरात घुसला तर?
पोरांना म्हणून आम्ही फटाकडे आणले, पण हिथंच लावला आणि त्यांच्या घरात शिरला की बाई. पोरगा म्हणला परत फटाकडेच लावायला नको बाई. बरोबर आहे ना, भीती वाटते ना घरात.
बघा ना तो फटाका कसा गेला.
कर्वेनगरला कुठं ग?
आ
कुठं कर्वेनगरला कुठं?
कर्वेनगरला कुठ? वनदेवी पाशी.
वनदेवी पशी. हा, माझी
हा.
दीदी लय गाण पडले बे.
पोरगी पुढे वारजा नाका.
हा, वारजे.
हा नाका.
वारजे. बाबा, तो फटाका कसा कुठं कुठं गेला?
हा सगळ्यात जोरात रंगले आता करून.
बाबा, गाडी बिडीत गेला तर कसलं व्हायचं?
हो मग.
तो वरती उडतो आकाशात.
नाही पण कपडे पण आहे ना ते.
वाकडा तिकडे ठेवला होता का तुम्ही?
नाही, तो ते खाली प्लेन नाही ना त्याच्यामुळं.
मग?
बटरफ्लाय बॉम्ब होता का? बटरफ्लाय बॉम्ब होता.
हेलिकॉप्टर होता.
नाही, त्या ह्याच्यात तर लावायचेच नाही त्या बा, नाही का बाटल्या बिटल्या
हा हा.
हा हा
त्यात उडतात दणकात.
दीदी दीदी
हा,
हम्म, हम्म.
त्या मोठी गाडी येत होती ना ती
नाही ते नाही लावत, ते लागतात काचावर.
हा.
हो, काचा लागतात.
गेली तिकडून सरळ पडली अशी बघ इकडं.
रांगोळी चांगली काढली का मावशी?
आई छान आहे की तू काढली.
हो.
दीदी, त्या काकूने पण काढली होती.
आता आता व्यवस्थित वट्टा झालाय ना,
हा, आता प्लेन एकदम छान मस्त जमतय.
चांगले निघते. हो.
बाबू, ते सुतळी बॉम्ब पेक्षा हे लक्ष्मी बॉम्बच जास्त मोठ्याने फुटतंय.
सुतळी पण मजबूत आहे सुतळी. तो अच्छा, तो ब्लास्ट झाला आताच.
तुम्ही तिरक्या तिरक्या गाड्या लागल्या की तुमच्या आमच्यासारख्या लागतील मग. तिरक्या लावायच्या.
हा
आता आमच्या माणसांनी लई टाकी लावली, पण त्या मागच्या बघ कशा लागल्या.
हा.
तिरक्या लावल्या ना तुमच्या सगळ्या बसतील.
अच्छा.
दीदी,
आहे की नाही?
हम्म.
पाऊस आहे का मी?
हा
अजून एक गाडी बसवायची,
पाऊस आहे
आहे, उद्या लावू पाऊस बिऊस.
माझं नाही पाऊस
गणेशची गाडी लावायची ना अजून.
हा.
आता बघू.
मला पळायला जागा ठेवा.
हा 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 ठीक आहे, लाव तू, लाव हं.
अं, हसू नका मला. मम्मी,
चिल्लर उडत चिल्लर.
मला फक्त पळायला जागा ठेवा, दुसरं काही नाही.
बाय. हा पाया जागा माझ्याकडे येशील पळत, काय एवढं लाव ना थोडं. इकडे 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 पळ.
हो बापरे,
हा फुट इकडे माझ्याकडे येशील.
पळायला जागा राहील ना. माझ्या
मला माझा
हा नाही नाही फुटत, ये.
जवळ नाही फुटणार का?
अबे मग पेटव.
नाही पेटत आहे तू माझ्या.
अगं पेटव ना, काय घाबरते घाबरते?
नाही, मला भीती वाटतीये.
नाही नाही पेटव जा, काय होत नाही, जा पेटव.
दादा मी लावू का?
मोठा बॉम्ब आहे बाळा.
हा धरला.
अरे लहान आहे ना, मोठा.
ए नको नको बाबा, तो मोठा फटाका आहे, एकटा मलाच भीती वाटतीये, नको.
हा जा लाव.
दीदी जल गया, जल गया.
हो एवढं.
दीदी ऑल the best, दीदी all the best, all the best.
अरे धरून ठेव ना त्याला.
अरे बोलू नको.
<laughs> धरून ठेव की त्याला, कॉर्नरला वाट धरून ठेव. हा
मम्मी,
<laughs>
उधर ही है, उधर ही है.
धरू.
अरे जला हुआ नहीं है.
रांगोळी नका खराब करू माझी.
देख सामने
लावायचं का?
हा लावा लवकर. अरे वा, कलरफुल आहे ते.
हाँ, ये ई ये लो
लावा लावा.
ओ दे दादा.
ए,
<laughs> हिचे प्रत्येक फटाके फुसकेच निघते.
थांब. हो हा ते कुठेही टाकू नको, ते पायात लागला.
दादा.
मग कसे आपले फटाके नक्की सांगा कमेंटमध्ये. आम्ही दोघांनी मिळून वाजवले.
हम्म.
या नाव तुम्ही पण.
बाप्पा मजबूत होते फटाकडे. काय काय फुसका निघाले.
भर बरेच पैकी
आपण फुसका निघाले.
हा फुसका होता.
हा, गरम गरम.
तर असंच काहीतरी मनोरंजन बघण्यासाठी बघत राहा Mr & Mrs Jagtap यांचं चॅनल. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना आमच्या फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या, खूप खूप शुभेच्छा. माझा झुमका कसा आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. दाजींनी घेऊन दिलाय.